हे आहे श्री अदिष्टी देवीचं मंदिर, जे रत्नागिरीपासून काही अंतरावरती आहे.
जय भवानी, जय देवी दुर्गा. तर मंडळी, आजपासून नवरात्र सुरू होत आहे आणि आजपासून पुढचे नऊ ते दहा दिवस नवरात्र उत्सव हा साजरा केला जाणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी श्री तारवे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन सिरीज म्हणजे नवरात्र स्पेशल व्लॉग या सिरीजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पहिलाच व्हिडिओ आहे आणि आज मी चाललो आहे श्री अदिष्टी देवी मंदिर, म्हणजे जी शिरगाव गावची ग्रामदैवत आहे तिच्या मंदिरामध्ये. तर मग चला निघूया. जर तुम्हाला माहीत नसेल ना आदिष्टीच्या देवळात कसं जायचं, जर तुम्ही शिरगावातून आलात मेन ग्रामपंचायतीकडून तर हा रोड येतो ग्रामपंचायतीकडून, आणि हा जो रोड आहे ना हा चंपक मैदानाच्या इथून येतो. इकडून आलात ना हा रोड वरती जातो चढावात, हा सरळ देवळात जातो. आणि हा जो रोड आहे ना तो शिरगाव तिवंडेवाडी म्हणजे कोकणनगर मार्ग येतो. जर यायचं असेल तरी अगदीच समजला नाही तरी ह्या रोडने या, म्हणजे इकडून जर आलात तर डायरेक्ट तुम्ही ह्या रोडला सरळ वरती जाल, म्हणजे बरोबर समजेल तुम्हाला. नाहीतर मग अगदीच नाही समजलं तर मी लोकेशन कॅप्शनमध्ये देऊन ठेवेन, त्याचा वापर करा.
तर मंडळी, मी आता पोचलो आहे शिरगाव गावची ग्रामदैवत जी श्री अदिष्टी देवी आहे तिच्या मंदिरामध्ये. तर आतमध्ये जाऊन आधी दर्शन घेऊया प्रथमतः. ही अशी एंट्री आहे इथली. तुम्हाला जर देवीसाठी ओटी किंवा अथवा काही सामान जर घ्यायचं असेल तर या साईडला स्टॉल असे हे आहेत, त्यामुळे तिथून घेऊ शकता तुम्ही. मंदिराचा परिसर एवढा असा शांततेत आहे की एकदम असं भारी वाटतंय जरा. मंडळी, दर्शन तर झालंय. मंदिर मंदिराच्या परिसरात आहे ना, एक दाखवतो तुम्हाला. स्वतः म्हणजे स्वप्रकट अशी एक पणती आहे, छोटंसं मंदिर बांधलं आहे तिथे आता गावातल्या लोकांनी. एक मिनिट दाखवतो. हे बघा, ही इथे पणती आहे छोटी आतमध्ये याच्या, ही स्वतः इथे स्वउगम आहे. दिसते आता एवढं, आता ती दिसत नाही आहे, पण खूप म्हणजे जेव्हा देऊळ इथे उभारलं होतं तेव्हापासून आहे ही. मंडळी, या मंदिराबद्दल बोलायचं झालं तर हे मंदिर आहे ना, या मंदिरात नवरात्रामध्ये दहा दिवस उत्सव चालतो. दहा दिवस म्हणजे एवढी गर्दी असते, म्हणजे लोकांची देवीवरती एवढी श्रद्धा आहे की लोकं खूप दूरदूरवरून येतात. ह्या देवळाच्या मागच्या साईडला आहे ना एक खूप जुनी म्हणजे अशी पांडवकालीन विहीर आहे. आता इथे मला पण माहीत नाही नेमकी कुठे आहे ती, कारण आता रान खूप झालं इथे, त्याच्यामुळं मला पण जायला पॉसिबल नाही ते. पण तुम्ही जर आलात ना तर इथे कोणाला तरी विचारलात तरी इथली लो म्हणजे जे ग्रामस्थ वगैरे असतील ते नक्की सांगतील तुम्हाला. मंडळी, हे जे देवस्थान आहे ना हे खूप प्राचीन आहे आणि या मंदिरातली जी अधिष्ठी देवीची मूर्ती आहे ती प्राचीनकालीन आहे. त्याच्यामुळं हे खूप म्हणजे खूप जुनं असं मंदिर आहे, फक्त आता ते डेव्हलप केलं आहे. आणि देवीला रूपं लावायचा जो विषय आहे त्यामध्ये बघायला गेलात तर नवरात्रातले दहा दिवस, कोजागिरी पौर्णिमा, दिवाळी असे जे ठराविक सण आहेत त्यावेळी देवीला रूपं लावली जातात आणि हा सण साजरा केला जातो. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि पुढचे नऊ दिवस असेच व्हिडिओ येत राहतील नवरात्राबद्दल. तर व्हिडिओ बघायला नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. तर भेटूया एकदा पुन्हा नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये.